बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण अकरावे. दोघी जणी कितीतरी वेळ बोलतच होत्या. वेळ बराच झाला हे लक्षात येताच त्या झपाट्याने चालू लागल्या. त्या दोघी बंगल्याजवळ आल्या तोच घोडा खिंकाळला. बंगल्याजवळच्या झाडाला तो बांधला होता. तो घोडा उर्मिलाने ओळखला. त्या दोघींच्या आधीच बंगल्यावर मालोजीराव इनामदार आले होते. दिवाणखान्यात त्यांच्यासाठी बैठकीची गादी टाकली होती. तक्क्या टाकला होता. ते आपल्या राजेशाही थाटात बसले होते. त्यांच्याच बाजूला आजी बसल्या होत्या. आईसाहेब दिवाणखान्याच्या आतल्या बाजूच्या खोलीच्या पडद्याआड उभ्या होत्या. मालोजीराव इनामदार आणि आजी मागच्या आठवणीत बुडाले होते. त्यांच्या घराण्याचा जुना संबंध इनामदारांनी स्पष्ट केला होता. इनामदारांनी तो जपण्याचा खूप प्रयत्न केला, पण उंब्रजच्या इनामदार हांडे घराण्यानं त्यांना प्रतिसाद दिला नाही. ते आपल्याच धुंदीत राहिले. स्वाभिमानी मालोजीरावांनी मग त्यांच्याशी असलेलं जाणं येणं कमी केलं होतं. इनामदार, म्हणजे आमची सुमित्रा पाहिली तुम्ही? पाहिली नाही तर पसंत बी केली आहे, इनामदार समाधानाने बोलले. अगं पोरी, बघ आता तूच तुझ्या लेकीच. सुमित्रा पोरगी कुठे गेली कुणास ठाव. बंगल्याबाहेर भिंतीला लागूनच उर्मिलानं सुमित्रा उभ्या होत्या. त्यांना आतला आवाज बाहेर ऐकू येत होता. तुम्हाला आमचं घराणं पसंत नसेल तर तसं सांगा, इनामदार खणखणीत आवाजात बोलले. तुमच्यासारखं तालेवार घराणं आता कुठल्या गावात राहिले इनामदार? आजी बोलल्या. आता सारी इनामदार आणि पाटील घराणी काळाप्रमाणे बदलली. आम्ही स्वतः मात्र बदलायला तयार नाही. तुमची उर्मिला तर बरीच बदलली, आजीनं म्हटलं. ती कॉलेजात शिकली. मी तिला शिकवत नव्हतो, पर ती शिकली तर काय बिघडलं? हा, ती शिकली खरी, पण वाड्याच्या रीतिरिवाजाप्रमाणेच वागणारी आहे. ते पाहिलं समजा. तसा आमच्याकडं पोरगा असता तर आम्ही ती लगेच पसंत केली असती. तिचंही पाहू, पण पहिलं सुमित्राचं बघू. उर्मिला आत आली. तिच्या पाठोपाठ सुमित्रा पण आली. त्या दोघींना पाहताच आजीनं म्हटलं, तुम्ही दोघी कुठनं आल्या ग?
आमच्याच वाड्यातनं आल्यात, इनामदार म्हणाले. म्हणजे आज आमच्याकडं सुमित्राला चहाला बोलावलं होतं, पण तिला जेवणच पाठवलंय उर्मिला संगत. म्हणजे तुम्ही पाहण्याचा बी कार्यक्रम केला म्हणा की. पाहण्याचा कार्यक्रम? हां, खानदानी घराण्यात कुणास न कळवताही काही गोष्टी केल्या जातात. वाटल्यास त्याबद्दल आम्ही माफी मागतो. इनामदार, तुम्हीही मोठ्या घराण्याचे वारसदार. हे नातं तुमच्याशी जमलं तर माझ्या सुमित्रा नातीचं भाग्य उजळलं असं म्हणेन मी. मग तुम्ही मुलास बघणार काय? इनामदार, मुलगा बघण्याची आम्हाला गरज नाही. ते बघण्याचं काम सुमित्राचे मामा करतील. त्यात दोघे वकील आहेत, एक मुंबईला आहे. त्यांना सुमित्राला मी पत्र टाकायला सांगते, ते लगेच येतील. फक्त तुमच्या अटी सांगून ठेवा. अटी कसल्या? तुमची मुलाची बाजू का नाही? मुलाची बाजू असली म्हणून काय झालं? त्यात तुमचं नामांकित घराणं. दहा गावात तुमच्यासारखी श्रीमंती कोणाचं इनामदार पाटलामध्ये राहिलेली नाही आहे. सारे इनामदार पाटील मोडीत निघाले. काही तर नोकरीसाठी देशांतरात गेले, काय तर हमाली बी करतायत मुंबईला गोदीला. आम्ही अजून वाड्याचा मोठेपणा टिकवून आहोत, टिकवून धरणार आहोत. तर मग सांगा, देणं घेणं लग्नात काय असावं? सुमित्रासारखं रत्न मिळालं तर त्यात आम्हाला आनंद होईल. देण्या घेण्याचं म्हणतोय मी. आम्हाला फक्त मुलगी मिळावी, बाकी एका रुपयाची सुद्धा अपेक्षा नाही. रुपयाची अपेक्षा नाही, पण सोनं बी ना, त्याची बी गरज नाही. आजीच्या चेहऱ्यावर आनंद मावत नव्हता. आतल्या बाजूस पाहत त्या मोठ्यानं बोलल्या, पोरी ऐकलंस? तुझ्या लेकीचं कल्याण होतंय. पोर चांगल्या खानदानी वाड्यात पडली आहे. त्यांना काही नकोय, पैसा नकोय, दागिने नकोत, फक्त एक अट राहील. कोणची अट? आजीचा चेहरा आकसला. लग्न झाल्यावर सुमित्राला नोकरी सोडावी लागेल. वाड्याच्या खानदानाप्रमाणे तिला वागावं लागेल. ते ऐकलं नाही आजी, आईसाहेब आणि सुमित्राच्या उरावरचा धोंडा खाली उतरला. एवढं मोठं घराणं स्वतःच्या पावलानं चालत आलं होतं, स्वतः मागणी घालत होतं. त्यात त्यांचं मागणंही काहीच नव्हतं. इनामदार, तुम्हास पुढच्याच आठवड्यात कळवू आम्ही. पुरीचे तिन्ही मामा तुमच्याकडे येतील. पुरुष म्हणून तेच सारं पाहतील. स्त्रिया हाती कारभार करण्याची आमच्या घराण्याची अजून तरी वेळ आलेली नाही. आजीने खणखणीत शब्द सुनावलं. दुधाचे प्याले लगेच आले. इनामदाराने ते मसाला दूध मोठ्या समाधानानं ओठाशी लावलं.
जयबून. कौन? घोड्याचा लगाम खेचला गेला. रिकवीत डावा पाय रोवून उजवा पाय मागे घेऊन इनामदार खाली उतरले. सलाम इनामदार साहब. नमस्कार पुरी. इनामदारांनी सौम्यपणा स्वीकारला होता. इकडे शेतावर आलात? वय. क्यों? आम्ही जमीनदार आहोत या शेतीचे. होय, पण काही दिवस नंतर तो शुअरिटी. मला वाटतंय तुझी टकळी फारच चालायला लागली आहे. अभी हमारी ताकद मालूम हुई इनामदार साहब. कसली ताकद? हमारी युनिटी की. कोण आहे तुझ्या युनिटीत? सभी शेतमजूर. कोण म्हणतं? मैं बोल रही हूं. तू कोण? मी लीडर हूं इनकी. कोणी लीडर बनवलं तुला? या शेतमजुरांनी बनवलं की त्या भटाच्या राजा मोडकानंच लीडर बनवलं? मतलब? मतलब उघड आहे. शेतमजूर तुमच्या पाठीशी नाहीत. कोण म्हणतं? आम्ही म्हणतो. इनामदार साहेब, तुम्ही स्वतःला आम्ही म्हणून बोलता? होय, कारण आम्ही इनामदार आहोत, जमीनदार आहोत, आम्ही राजे आहोत, राजे. राजेशाही बुडाली. सरदार वल्लभभाई पटेलांनी ती खालसा केली. आता तनखे बंद झालेत. म्हणून काय राजघराणी बुडाली नाहीत? त्यांच्या दाराशी अजूनही हत्ती झुलतात. दसऱ्याला त्याची अंबारीतून स्वारी निघते. इनामदार साहब, कई दिन के बाद सब हत्ती सरकार में जमा होंगे. सोने, चांदी, हिरे सारे सरकारी तिजोरीत जमा होईल. किमतीवान हिरे व वस्त्रे म्युझियममध्ये शोकेसमध्ये सरकार ठेवील. तुझी भूल आहे पुरी ही. भूल? इनामदार साहब, तुम्हीच भूल इसरा. नया हवा, नया उमंग आ रहा है, नया जमाना आ रहा है. लोग मोटरसाइकिल जीप से चल रहे हैं, चांद पर जा रहे हैं, और तुम तुम्ही तर अजून घोडा सोडायला तयार नाही आहे. बस, हा घोडा सोडला तर काय फरक पडेल मग? फरक? हां, घोड्याची ताकद तुम्ही शिकलेले लोक हॉर्स पॉवर म्हणूनच यंत्राला लावता ना. जयबून, देवळाची रचना बदलली म्हणून काय देव बदलत नाही. देवावरची श्रद्धा ही आहे तशीच राहते. इनामदार साहब. बोल जयबूनपुरी. सारे शेतमजूर एक व्हायला लागलेत. आमच्या शेतीवरचा काय अनुभव?
मालोजीराव इनामदारांच्या शेतमजुरांचा काय अनुभव? तो सवाल ऐकला आणि जयबून खलास झाली. धरणाच्या पाटावरचे शेतमजूर, खंडानं शेती करणारे शेतमजूर, वेट बेघारीखाली मरणारे शेतमजूर, शुगर फॅक्टरीवर रक्त ओकणारे शेतमजूर, कितीतरी प्रकारचे शेतमजूर राजा मोडकाच्या आवेशपूर्ण वक्तृत्वानं एक झाले. त्याच्या झेंड्याखाली आले होते. रस्ता रोको आंदोलन, तहसीलदार प्रांत कलेक्टर कचेरीवर मोर्चे, उपोषण, सत्याग्रह, घोषणाबाजी सारे प्रकार झाले. जिल्हा पत्रकातून शेतमजूर संघटना गाजली. राजा मोडकला ठळक प्रसिद्धी मिळू लागली. जयबूंचेही नाव महिला मजूर संघटक म्हणून पुढे यायला लागले होते. पण जयबूनला किंवा राजा मोडकला इनामदारांच्या शेतीवरचे शेतमजूर आपल्या युनियनमध्ये ओढता येत नव्हते. जयबूनला तर तिच्या शेतमजूर बापालाही शेतकरी मोर्चात नेता येत नव्हते. तो शेतमजूर संघटनेच्या कुठल्याच मोर्चात जात नव्हता. त्याला सुखाची भाकरी मिळत होती. इतरही शेतमजुरांना मिळत होती. बाहेर दहा रुपये रोजाची मागणी होती. इतरही इनामदार बारा रुपये रोज द्यायला तयार होते. शिवाय सणासुदीला गोड खाणं पिणं, कपडा लत्ता ते देत होते. युनियन तरी कशासाठी असते? कामगारांच्या योग्य मोबदल्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी. शेतमजूर संघटनेच्या मागणी व्हायच्या आधीपासूनच इनामदारांनी उदार पाऊल पुढे टाकले होते. त्यांच्या शेतमजुरांना फोडायचे कसे? जयबून, खरं म्हणजे तू आमच्या शेतावर राहायला नाही पाहिजे. क्यों? ही भूमी माझी आहे, माझी. इनामदार साहब, सब भूमी है गोपाल की. म्हणजे तू देवाला मानतेस? गोपाल मानते? होय. नुसत्या अल्लाला मानणारी मी धर्मांध तरुणी नाही. मी सर्वच जातीच्या धर्मांना मानते. धर्म मानत नाहीस? नाही. मग कुंकू का लावत नाहीस? कुंकू न लावण्याची सुद्धा फॅशन आहे. आणि नऊवारी साडी नेसते ती पण फॅशन म्हणून. मैं मैं सर्व धर्म समभाववाली. बरीच पोपटपंची करता येते तुला. पुढाऱ्यागत डोळ्यात धूळ फेकाय शिकलीस तू. ते कसं काय? आम्ही बिमार पडलो, तिकडे मिरजेला गेलो आणि तू इकडं डाव साधलास. त्या राजा मोडकाच्या शब्दावर भुललीस. त्या राजा मोडका का अक्कल गहाण टाकाय मैं क्या भुकी मर नाही रही थी. बापाच्या कष्टावर जगत होतीस म्हणून मरत नव्हती जयबून.
लहानपण हे मोठ्यांच्या कष्टावरच घालवायचं असतं इनामदार साहेब. पण आता तू काय लहान नाहीस. माझ्या बापाला मी मोठी झाली तरी लहानच. अशी किती दिवस तू लहान राहणार आहेस? शादीशुदा होत नाहीये तोपर्यंत. शादी तुही का? मैं शादी को लायक नहीं? सुखाचा जीव कोण दुःखात घालील जयबून? म्हणजे तू अशी युनियन लीडर, घरात तुझा पाय ठरणार नाही. संसार करायला बायको घरात असावी लागते. तो क्या मैं कुवारी रहूं? तू स्वतंत्र मताची आहेस. स्वतंत्र मताच्या मैनेला पिंजऱ्यात राहता येत नाही. पिंजऱ्यातलं अन्न तिला गोड लागत नाही. तिला पाहिजे असतं रानात वाढणाऱ्या फळाचं अन्न. त्या फळातच तिचं पोट भरत असतं. खरं आहे तुमचं इनामदार साहेब. तुझ्या सर्टिफिकेटाची आम्हाला गरज नाही. आम्ही तत्व सांगितलं. म्या तत्वालाच खरं म्हणते, तुम्हाला नाही. जयबून, आमच्या जमिनीला सिलिंग बसणार असं का तुला म्हणायचंय? असं क्यों बोलेल मी? तू हे ते लीडर लोकांमध्ये प्रचार करतात, अडाणी लोकांना उल्लू बनवतात. जो बात है वह लीडर समझा रहे हैं. कोणची बात? कोणची? रशियाप्रमाणे ह्या देशात क्रांती होती. सहकारी तत्वावर शेती होणार, सर्व शेती सरकार जमा होणार, शेती सरकार जमा होणार आणि कारखान्याप्रमाणे लोकांना शेतीवर सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करायला लागणार. शेती सरकार जमा होऊन ती भूमिहीनांना वाटली जाणार, असाही तुम्ही प्रचार करता. हो. नक्की काय होणार? जमीनदारांना भूमिहीन करणार काय? अ अ काय करतेस? तुम्हाला भूमिहीन कसं करणार? जमीनवाल्याला भूमिहीन करता येत नाही. तसं नाही, भूमिहीनाला भूमी देता येते तर जमीनवाल्याला भूमिहीन करण्याचा कायदा असेल का नाही? म्या वीस कलमी कार्यक्रमाचं एक कलम सांगितलंय. जमीनवालं सरकारचा हात कलम कराय पुढे येतील तेव्हा सरकारचं एकोणीस कलम कार्यक्रम राहील. इनामदार साहेब, तुमच्यासारखे जुनाट मताचे लोकच लोकशाहीच्या प्रगतीतील मोठी खीळ आहे. जयबून, तुझे ज्ञान कळलं आम्हाला. कळलं? कावळा कशातरी काड्या गोळ्या करतो म्हणून काय तो कायम टिकणारं घर करत नाही. त्या घरासारखेच तुझे विचार. हम्म काही दिवस अडाणी लोकांना तुम्ही ह्या भंपक विचारावं भुलवाल, पर अखेर. इनामदार साहेब, तुम्हाला विनोबा भाव्यांचं नाव माहीत आहे? त्यांची ती कोणची चळवळ? तुला माहीत असेल तर सांग. कुठची तरी धान चळवळ.
भूदान चळवळ म्हणेनास? हा हा हा, भूदान चळवळ. त्या चळवळीला जमीनदारांनी आपल्या जमिनी दान दिल्यात. विनोबांनी त्या जमिनी दान दिल्या. त्यात मोठे कोण, जमीनदार की विनोबा? त्यात मोठे विनोबा. ते कसे काय? त्यांना एवढी जमीन दी गई, लेकिन उसने सब जमीन गरीबों को दे दी. त्यांनी ती जमीन भूमिहीनांसाठी मागितली म्हणून जमीनदारांनी जमीन दिली, भूदान दिली. जमीनदारांचा त्याग हा विनोबापेक्षा मोठा म्हणायला नको. विनोबांनी जमीन भूमिहीनांना दिली ती स्वतःची नाही, जमीनदारांची. म्हणूनच विनोबांपेक्षा जमीनदारांचा त्याग ही जमीनदारांचा त्याग. जयभून वेड्यासारखी हसत राहिली. जयभून, वीतभर जमिनीसाठी कुऱ्हाडीनं डोकी फोडली जातात, भावाभावात खून खराबी होते. तुमच्या शेतमजूर संघटनेच्या लीडर लोकांना जुन्नर कोर्टात घेऊन जा. तेथील दिवाणी आणि फौजदारी खटले बघा, त्यातले जमिनीचे खटले किती आहेत बघा, आणि मग जमीनदारांच्या जमिनी सरकार जमा करण्याची भाषा बोला. ते ऐकलं आणि जयभून मालोजीराव इनामदारांकडे पाहत राहिली. इनामदारांना भूतकाळ आणि वर्तमानाचं भान होतं, पण भविष्याकडे पाहण्याची त्यांना दूरदृष्टी होती. त्यांचे संस्कार हे त्यांच्यावर आंधळेपणानं बसलेले दिसत नव्हते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.